हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत chhole Puri. रेसिपी खूप सोपी आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या काबुली चणे रात्रीच भिजत घातलेले होते. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी काढून एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. एकदम व्यवस्थित असे भिजले गेलेले ते मी कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. त्यात पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक 4 ते 5 लवंगा टाकायच्या, एक 4 ते 5 काळी मिरी टाकायची, छोटे 2 तुकडे दालचिनीचे टाकायचे आणि 2 ते 3 तेजपान टाकून घ्यायचे आणि कुकरला एक 5 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी मी इथे 1 वाटी मैदा घेतला आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा कमी रवा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये पाणी टाकून जसं कणिक भिजवतो त्या प्रमाणामध्ये पीठ भिजवून घ्यायचं. आपण इथं पुऱ्या करतोय त्यामुळे पाण्यामध्ये भिजवलं आहे. तुम्हाला जर छोलेबरोबर भटुरे करायचे असेल तर त्यामध्ये दही टाकता आणि दह्यामध्ये ते पीठ भिजवता. एकदम व्यवस्थित असं पीठ भिजवून झालेलं आहे. इतपत आपल्यांना पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे आणि एक 15 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. इथे मध्यम आकाराचे मी 3 कांदे घेतलेले, ते थोडेसे जाडमध्ये कट करून घ्यायचे. सर्व कांदे मी कट करून घेतले. आता टमॅटो कट करून घ्यायचा. इथे मी 2 टमॅटो घेतलेले, व्यवस्थित असं कट करून झालं आहे. आता आपण ते परतवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये तो कांदा टाकून घेतला. कांदा आपल्यांना जास्त भाजायचा नाही, एकदम थोडासा त्यातला कच्चापणा जाईल इतपत आपल्यांना भाजून घ्यायचा. त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलं आणि व्यवस्थित असा कांदा खालीवर करून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा आपला परतून झाला की त्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायचा आणि टमॅटो पण व्यवस्थित असा परतून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिटांनंतर त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 7 अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एक 5 मिनिटांनंतर व्यवस्थित असा मसाला परतला गेला, तो थोडा थंड करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट करताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि इतपत बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. ती एका बाउलमध्ये काढून घ्यायचे.
राहिलेला मसाला मी मिक्सरला काढून घेते. सर्व मसाला मिक्सरला काढून झाला आहे. इकडे आपले चणे पण व्यवस्थित असे शिजले गेलेले आहे. एक 5 ते 7 शिट्ट्यांमध्ये एकदम व्यवस्थित असे छोले शिजले जातात. चणे शिजायच्या वेळेस आपण जो खडा मसाला टाकतो त्यामुळे आपल्या चण्यांना छान अशी टेस्ट येते. आता आपण त्यातले अर्धा वाटी चणे मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. त्यामुळे आपल्या भाजीला एकदम छान टेस्ट आणि घट्टपणा येतो. एकदम थोडंसं पाणी टाकून मी व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेतली. आता आपण भाजी करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. भाजीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. सुरुवातीला तेलामध्ये डायरेक्ट मसाले टाकायचे नाही. जो मिक्सरला बारीक केलेला मसाला आधी चांगला परतून घ्यायचा आणि एक 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले टाकून घ्यायचे. त्यामध्ये 3 चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. 2 चमचे छोले मसाला टाकून घ्यायचा. इथे मी घरीच तयार केलेला आहे, तुम्ही मार्केटमधला आणला तरी चालेल. 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर सारखं हलवत राहायचं. एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटायला लागलं की त्यामध्ये बारीक केलेलं चण्याचं पेस्ट टाकून घ्यायची. चांगलं असं मिक्स करून एक 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. एक 5 मिनिटांनंतर व्यवस्थित असा मसाला परतला गेला आहे, तेल पण चांगलं सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण शिजवलेले चणे टाकून घ्यायचे. छोले शिजत टाकताना थोडं पाणी जास्त टाकायचं, कारण छोल्यांचा अर्क पाण्यामध्ये छान असा उतरतो, त्यामुळे आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. छोल्याची भाजी जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नसते. जर तुम्हाला भाजी जास्त घट्टच वाटत असेल तर वरतून थोडंसं तुम्ही गरम पाणी टाकू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि भाजीला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एक 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला चांगली अशी उकळी आली आहे आणि भाजीला छान असं टेक्स्चर आलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एखादा 2 मिनिटांसाठी चांगली उकळून घ्यायची.
एक 2 मिनिटानंतर एकदम छान असे आपले छोले तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुऱ्या करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि इकडे आपल्या पिठाला 15 मिनटं झालेले आहे. एकदम व्यवस्थित असं पीठ भिजलं गेलेलं आहे. एकदा चांगलं मळून घ्यायचं. आता आपण पुऱ्या करून घेऊ. त्यासाठी एकदम छोटा असा पिठाचा गोळा घ्यायचा, तो थोडासा लाटून घ्यायचा आणि त्यावर तेल लावून जसं आपण पोळीला चाडं करतो त्याप्रमाणे चाडं करून घ्यायचं आणि पोळीपेक्षा थोडीशी जाड असं आपल्याला पोळी लाटून घ्यायची. इथे छोटे छोटे गोळे घेऊन तुम्ही एक एक पुरी पण करू शकता, पण असे करायला जास्त सोपं जातं. थोडीशी पोळीपेक्षा जाड इतपत मी पोळी लाटून घेतली. आता ज्या आकाराची आपल्याला पुरी करायची त्या आकाराचं एखादं भांडं घ्यायचं आणि ते त्यावर ठेवून आणि व्यवस्थित अशा गोल आकारामध्ये पुऱ्या करून घ्यायच्या. त्या पुऱ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशाच सर्व पुऱ्या मी करून घेते. तेल पण चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये पुरी टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी दोन्ही बाजूंनी तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशी पुरी फुगलेली आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित अशी पुरी तळून झालेली आहे. ती प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशाच मी सर्व पुऱ्या तळून घेते. तुम्ही एका वेळेस दोन दोन पुऱ्या टाकून पण तळू शकता. सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. अशा पद्धतीने जर chhole Puri बनवली तर बाहेरची खाणं विसरून जाल, इतकी छान अशी chhole Puri तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.